जर एकनाथ शिंदे यांनी काही बेकायदेशीर कामं केली असतील, मुळातच ते स्वतःच बेकायदेशीर आहे. सध्याच्या सरकारमधलं त्यांचं अस्तित्व, त्यांचं मुख्यमंत्रीपद, त्यांचं उपमुख्यमंत्रीपद, त्यांचा पक्ष, त्यांचा चिन्ह हे त्यांच्याकडे बेकायदेशीरच आहे. अशी बेकायदेशीर व्यक्ती कोणतं कायदेशीर काम करेल याची अपेक्षा महाराष्ट्रानं ठेवू नये. याला जबाबदार नरेंद्र मोदी, अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस आहे. अशा बेकायदेशीर व्यक्तीला मांडीवर घेऊन बसले आहेत मिस्टर अमित शहा, देवेंद्र फडणवीस. त्यांनी कारवाई केली पाहिजे अशा बेकायदेशीर कृत्याबद्दल. कोर्टाला का सांगावं लागतं आहे? आणि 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 कोर्टाचं ऐकतंय का सरकार?
काल
हे कोर्ट त्यांच्या खिशात आहे. कोर्टानं आदेश द्यावेत त्यांना कारवाईचे, या अशा बेकायदेशीर आदेश देणाऱ्या नगरविकास मंत्र्यांवर. नगरविकास खातं हे पैसे खाण्याचं सगळ्यात मोठं कुरण झालेलं आहे. मिस्टर शिंदे यांना जी आर्थिक सूज आलेली आहे ती नगरविकास खात्यामुळे आलेली आहे. हे काय हायकोर्टाला माहीत नाही, हे काय देवेंद्रजी फडणवीस यांना माहीत नाही. करावी ना कारवाई, हिंमत असेल तर कारवाई करा, नुसती निरीक्षणं नोंदवू नका.
दोन दिवसापूर्वी म्हणजे परवा भाजपचा विजयी निर्धार मेळावा झाला, त्यात देवेंद्र फडणवीसांनी खास करून ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका केली.
मग
त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपचाच महापौर इथे बसणार, दोन्ही आम्ही दोन आकड्यांनी मागे पडलो होतो, मात्र आकडे कमी झाल्यानंतर कसं आम्हाला जिंकायचं माहिती आहे.
बघा, देवेंद्र फडणवीस किंवा त्यांचे मुंबईचे अध्यक्ष बरंच काही बोलत होते. मुंबईचे अध्यक्ष त्यांचे असंही बोलले की शिवसेनेला इथे महापौरपदी एखादा खान बसवायचा आहे. बरोबर आहे, खान बसवायचा आहे. अब्दुल कलाम यांना राष्ट्रपती कोणी केलं? आरिफ मोहम्मद खान यांना बिहारचं राज्यपाल कोणी केलं? कोणी केलं? अशी अनेक उदाहरणं मला देता येतील. आम्ही त्या या देशाच्या राजकीय आणि सामाजिक जडणघडणीमध्ये, स्वातंत्र्य लढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष नव्हता किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नव्हता, पण मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये मुस्लिम समाज देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये, सामाजिक चळवळीमध्ये होता. त्यांनी जरा हमीद दलवाईंविषयी अभ्यास करावा. फडणवीसांनी हमीद दलवाई, युसुफ मेहर अली, अरुणा असफ अली, अशफाकुल्ला खां, हां सिकंदर बख्त हे भाजपचे सगळ्यात मोठे नेते होते. देवेंद्र फडणवीस यांचा अभ्यास कच्चा आहे, त्यांना इतिहास आणि सामाजिक ज्ञान अजिबात नाही. हे नरेंद्र मोदी यांनी चिटकवलेले महाराष्ट्रात मुख्यमंत्री आहेत.
त्याच्यामुळे त्यांना इतिहासच माहीत नाही.
ते कप.
शिव आणि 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 जर त्यांना खानांचा एवढा तिटकार असेल तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी हसन मुश्रीफ यांना मंत्रिमंडळातून दूर करावं.
नाही, पण राऊत साहेब.
महा मुंबईचा महापौर हा मराठी होईल आणि तो शिवसेनेचाच होईल. देवेंद्र फडणवीस यांना ठाकरे ब्रँडची ब्रँडची फार चिंता आहे. ती चिंता नसून भीती आहे.